अजूनपर्यंत झाली नसती जगभरातला बिझनेस या, जग या देशात आलाच नसता तुम्ही तर राज्यामध्ये केलंच नाही पंधरा वर्ष सत्तेमध्ये होतात पण त्या ठिकाणी मोदी साहेबांनी केल्यामुळे आज जगभरातल्या कंपन्या भारतात तरी व्यवसाय करायला येतात यावरही टीका करतात म्हणून दगाव म्हणतात अध्यक्ष मोदय आपण करायचं नाही दुसऱ्याला केलेला त्यावर टीका करायची आणि म्हणून अध्यक्ष मोदय गुंतवणुकीच्या बाबतीत बोलण्याची या लोकांना अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची भूमिका मांडू शकत नाही अध्यक्ष महोदय अशा पद्धतीची स्थिती अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या ठिकाणी उल्लेख करतायत मुंबईकरांच्या पैशाची उधळपट्टू सुरू असणे अध्यक्ष याची उदाहरणं किती द्यायची बोलो उदाहरणं सुनील प्रभू साहेब किती द्यायची रईसबाईंचा जर आज कॉन्शियस जागृत असेल ना रईस भाई आजचंही उदाहरण देतील मग ते इक्बाल चहलचं असो किंवा कालच्या स्टँडिंग कमिटीचा असो आमचा काही संबंध नाही चहलच्या काळामध्ये सुद्धा एक रुपया सुद्धा या मुंबई महानगरपालिकेचा अवैधपणे खर्च होता कामा नयेच हीच आमची भूमिका अध्यक्ष महोदय पण अध्यक्ष महोदय भूमिका कशा असल्या पाहिजेत भूमिका शहराच्या विकासाच्या असल्या पाहिजे शहराला नवनवीन मिळणाऱ्या असल्या पाहिजेत शहरासाठी प्रयत्न करणाऱ्या असल्या पाहिजेत शहर एकत्रित विचार करणारा असला पाहिजे योग्य गुटलं आणि अयोग्य गुटलं यामध्ये तुमची व्याख्याच निराळी आहे वरळीच्या ब्रिज खाली जर सुशोभीकरण झालं तर ते शहराच्या हिताच परेलच्या ब्रिज खाली जर त्या ठिकाणी सुशोभीकरण झालं तर ते शहराच्या हिताच वरळीच्या जवळच्या वॉल जर पेंट झाल्या तर ते शहराच्या हिताच कारण ते आमच्या आदित्यजींचा मतदारसंघ आहे थेट तिकडून वरळीवरून निघाले त्या पुलावर ना बांद्रे वरळी सिलिंग त्या पुलावरून वांद्रे पश्चिम तर दिसलाच नाही वायकर साहेब डायरेक्ट कलानगर कलानगरच्या जंक्शनला पावसाचं पाणी तुंबू नये म्हणून माझं कलानगरलाही तुंबावं असं मत नाहीये तिथेही करा कलानगरच्या जंक्शनला पावसाचं पाणी तुंबू नये म्हणून एक नाही दोन नाही सात सात पंप पाहिजे तो बीएमसी चा फंड पण हिंदमाताच्या जंक्शनला काय सांताक्रुज मिलन सभेला काय अंधेरीच्या सभेला काय तिथे मुंबईकर राहत नाही जिथे जिथे मुंबईचे अरे अजून पण गाणी तुम्हाला की नाही तो विचारा बाजूला ते सांगतील तुम्हाला ते तुमच्या बाजूला अध्यक्ष महोदय सुधीर भा भाषा साहेब अशा खूप जखमा होतील खूप जखमा होतील पण जखमांवर फुंकर घालून मोगऱ्याचा वास खायत गेलो तरच परिपक्वता आहे अध्यक्ष महोदय आणि बघ महोदय विषय काय चाललाय वरळीला जर आम्ही भूमिका घेतली तर ब्युटिफिकेशन कलानगरला त्या ठिकाणी भूमिका घेतली तर विकास पण एकनाथ शिंदे साहेबांनी संपूर्ण मुंबईवर जर विचार केला की मुंबईचे जंक्शन ब्युटीफाय होऊ दे मुंबईच्या सगळ्या ब्रिज खालच्या जागा ब्युटीफाय होऊ दे मुंबईच्या असलेल्या पोलला त्या ठिकाणी आकर्षक लाईट लागू दे मुंबईच्या बीचच्या वाळू त्या ठिकाणी घाण निघण्यासाठी ते यंत्र चालवणं असू दे त्यांची टीका मग पैशाची उधळपट्टी वरडीला झालं कलानगरला झालं तर पैशाचा उपयोग आणि सामान्य मुंबईकरांसाठी झालं तर पैशाची उधळपट्टी अध्यक्ष महोदय आपला तो बाबा दुसराचा तो कार्टाई म्हण आहे हो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मुंबई वर्षानुवर्ष अडचणीत होती कुठल्या विषयासाठी तर मुंबईतले रस्ते आणि मुंबईच्या रस्त्यावरचे खड्डे अध्यक्ष महोदय कोणीच म्हणजे मी त्या अर्थाने आज या ठिकाणी ही गोष्टही स्पष्ट करेन की कुठे सुनील प्रभू स्टँडिंगला असताना किंवा वायकर स्टँडिंगला असताना त्यांच्याही मनात असं नसेलच की आपण ज्याला काम आपण म्हणजे स्टँडिंग कमिटी ज्याला काम देत आहे खड्डे करावे आणि खड्डे करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला आपण काम दिलच पाहिजे ही भूमिका आपली नसणार काय केला त्यावर कधी उपाय विचार पाथ ब्रेकिंग मुंबईकरांसाठी बाहेर येऊन विचार काय केलात अध्यक्ष महोदय तेच कंत्राटदार एका गावातलीच ती कंत्राटदार त्याच्या नावावर घेणारे कंत्राटदार रिंग करणारे कंत्राटदार ब्लॅकलिस्ट असलेले कंत्राटदार ज्या कंत्राटदारांकडून वसुली करण्यासाठी आरोप असा झाला होता की पोलीस कमिशनर ऑफिसमध्ये सचिन वाजे नावाचा ऑफिसर ठेवला होता ज्या सचिन वाजेला तत्कालीन एक मंत्री हे इन्स्ट्रक्शन देत होते की या कॉन्ट्रॅक्टरांची तू चौकशी कर तेच सर्किटमध्ये तेच कंत्राटदार जे निकृष्ट दर्जाचे रस्ते करतायत त्यांना पर्याय कधीतरी दिला पाहिजे अध्यक्ष महोदय निकृष्ट काम करणाऱ्या कंत्राटदाराला काम दिलं तर पैशाचा उपयोग हा यांची व्याख्या आणि अध्यक्ष महोदय पहिल्यांदा महापालिकेमध्ये हा निर्णय झाला मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करीन की त्यांनी निर्णय केला की जर नॅशनल हायवे स्टेट हायवेज मिलिटरी नेव्ही या ठिकाणी काम करणारे जे कंत्राटदार आहेत ते जर त्या ठिकाणी काम करत असतील बॉर्डर्सवर काम करत असतील तर त्यांच्याकडनं जर चांगलं काम होत असेल तर असे कंत्राटदार मुंबई महापालिकेत पहिल्यांदा आले पाहिजेत तर पैशाचा अपेव आहे कारण या लोकांना दर दोन वर्षाने मिळणारी टक्केवारी आणि कट कमिशन हा झाला आमचा धंदा अशी तुमची व्याख्या पण सिमेंट कॉन्क्रीटचे रोड सर्व सगळं मुंबईत करू आणि त्यासाठी नॅशनल हायवेज स्टेट हायवेज मिलिटरी आर्मी नेव्ही बॉर्डर सिक्युरिटी आणि त्यांना सुद्धा कॅश कॉन्ट्रॅक्ट नाही त्या काळामध्ये जायचं ते कॅश कॉन्ट्रॅक्ट या वेळेला पन्नास टक्के पैसे देऊ आधी डिफेक्ट लायबिलिटी परेड संपल्यानंतर उरलेले पैसे देऊ म्हणजे त्यांचेच पैसे त्यांना काढण्यासाठी वेळ लागेल कारण काम चांगलं करण्याची ती गॅरंटी असेल मुंबईकरांना काही मिळालं की उभाटाच्या मनामध्ये दुखलं मुंबईकरांना चांगलं काही मिळालं की उभाटायच्या पोटामध्ये दुखलच समजा अध्यक्ष हो महोदय मग चांगले कॉन्ट्रॅक्टदार चांगले रस्ते निर्माण करणारे आले तर आमच्या जवळचे ब्लॅक लिस्टेड असलेले कॉन्ट्रॅक्टर यांच्या धंद्याचं काय होईल ही चिंता उभा ठाला ही चिंता उभा अध्यक्ष महोदय आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय आज पैशाची त्या ठिकाणी उधळपट्टी म्हणणाऱ्या लोकांनी ही व्याख्या स्पष्ट करायला पाहिजे जर मुंबईकरांच्या खिशातला कराचा पैसा तो वाचून जर जास्त ड्युरेबल रस्ते बनणार असतील तर ती मुंबईकरांच्या पैशाची चोख केलेली त्या ठिकाणी आपण ज्या म्हणू वाचवणूक आहे अशा पद्धतीची भूमिका ही योग्य की अयोग्य यावर सुद्धा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय चर्चा करणं अध्यक्षमध्ये हो अपेक्षित आहे हो अध्यक्ष महोदय मुद्दाहून या ठिकाणी धारावीचा उल्लेख केला अध्यक्ष महोदय धारावी पुनर्विकास अध्यक्ष महोदय या धारावीच्या मोर्चात कधी आज आहे उदय मला माहित नाही त्याला परवानगी हो मिळाली नाही मिळाली माहित नाही मला पण अध्यक्ष महोदय जेव्हापासून यांनी धारावीच्या मोर्चाच त्या ठिकाणी ऐलान आहे तेव्हापासून हो मुंबईत एकच चर्चा चाललोय अध्यक्ष महोदय चर्चा काय अडवणूक आंदोलन कधी मोर्चा उभाटाचं कसं चाललंय अडवणूक आंदोलन कधी मोर्चा मुंबईत मात्र उबाटाबाबत एकच चर्चा अडवणूक आंदोलन कधी मोर्चा मुंबईत मात्र उभाटाबाबत एकच चर्चा धारावीतून निकालेंगे मातोश्री टू चा खर्चा धारावीतून निकालेंगे मातोश्री टू का खर्चा अध्यक्ष मोदी प्रश्न कोणाला विचारत मी ते टॅम्पलेट बघितलं पाचशे फुटाचं घर असलं पाहिजे टेंडर फायनल कोणी केलं हे जे टेंडर आहे ना ज्याच्यावर अदानी आज सिलेक्ट झाले आहेत मी वर्षातही नाही हात जोडून विनंती करीन कारण ती ताई आहे आमची भगिनी आहे त्यांनी थोडा अभ्यास करून माहिती काढावी ज्या टेंडरवर अदानी सिलेक्ट झाला त्या टेंडर कंडिशनमध्ये पाचशे फुटाच्या घराचा विषय तरी होता का तुम्ही होतात मुख्यमंत्री तुम्ही म्हणजे मान्य उद्धवजी होते मुख्यमंत्री तुम्ही होत्या सत्तेमध्ये त्याही वेळेला धारावीचा प्रतिनिधित्व आपण करत होतात आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय कुठेतरी स्वतःच्या मनाची नाही तर जनाची नाही तर मनाची तरी अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री असताना पाचशे फुटाचं घर धाराविकारांना सुचलं नाही आज सरकार बदललं एकनाथ शिंदे साहेब देवेंद्रजी अजितदादा आले तर पाचशे फूट आता यांनी जर चुकून पाचशे फूट जरी मान्य केलं अहो त्याही वेळेला रेल्वेची लाईन आम्हीच दिली होती धारावीचा प्रकल्प तुम्ही केवळ घोषणा केल्यात चर्चा केलीत काम काय केलं धारावीचा प्रकल्प यशस्वी होण्यासाठी अडचण होती मोकळ्या जागेची केंद्र सरकारच्या त्या मोकळ्या जागेला सुद्धा रेल्वेची लँड आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं आणि भारतीय जनता पक्षाने केलं अध्यक्ष महोदय तुम्ही केल्यात काय मला आता व्यक्तिगत कुठल्या मोठ्या नेत्याबद्दल बोलायचं नाही माझा तो स्वभाव नाही आजही तुम्ही त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय लोकांना फसवताय लोकांना तुम्ही फसवताय मुंबईकरांना काही मिळालं या उभाट्याच्या पोटात दुखत अध्यक्ष महोदय धारावीचा पुनर्विकास होईल प्रत्येकाला घर मिळेल त्या ठिकाणी जास्ती एरियाचं घर मिळेल तुम्ही जर मी आज लिहून देतो तुम्ही लिहून घ्या जर दादा देवेंद्रजींनी एकनाथ शिंदेजींनी पाचशे फुटाचं मान्य केलं ना यांची कोलेगुई सुरू होईल साडेसहाशे फुटाचं पाहिजे साडेसहाशे फुटाचं मान्य केलं तर हे सांगतील साडेसातशेचं द्या आणि कारण हा प्रोजेक्ट होऊ नये असं काय झालं पाहिजे ते सगळे मागतील तो प्रोजेक्ट कसा होता कामा नये यासाठी जर सगळं मागतील कारण धारावीक पुनर्विकास झाला तर मुंबई सुंदर होईल मुंबईतली अडचण दूर होईल मुंबईकडे जगभरातली लोक येतील मुंबईचा व्यवसाय होईल मुंबईत व्यवसाय आल्यावर मुंबईतला तरुण त्याला रोजगार मिळेल तो स्वतःचा विचार करायला लागेल तो स्वतःचा विचार करायला लागला तर तो विकासाचा विचार करेल आणि विकासाचा विचार केला तर भावनेवर मत देणार नाही तो भावनेवर मत देणार नाही तो मराठी असो हा मराठी तो मत देईल त्याच्या विकासाची भूमिका जोगेल त्याच्यावर देईल आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय विकास आला की अडचण आरेचा निर्णय केला अध्यक्ष महोदय आरेचा निर्णय केला मुंबईची मेट्रो आढळून आरेचा निर्णय केला मुंबईची मेट्रो आढळून कशासाठी केवळ अहंकारासाठी रणधीर भाऊ केवळ अहंकारासाठी आरे मध्ये मेट्रोची कारशेड करू नका असं कुठल्या सरकारी यंत्रणेने नाही म्हटलं सरकारी यंत्रणा सोडा पर्यावरण खात्याने नाही म्हटलं पर्यावरण खातं सोडा काही लोक गेले एनजीटी कडे नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल नसेल नाना अभ्यास तर थोडं माझा ऐकून घ्या आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय एनजीटी मध्ये गेले ने पण सांगितलं नाही काम योग्य आहे मुंबई उच्च न्यायालयात गेले मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं काम योग्य आहे ह्यात कुठे पर्यावरणाचा रस नाही मग तिकडे नाही गेलं तर सुप्रीम कोर्टात गेले सुप्रीम कोर्टाने सांगितलं हा योग्य प्रस्ताव आहे हा शहराच्या हिताचा आहे ट्रान्सपोर्ट प्लॅनचा आहे यामध्ये कुठल्याही पद्धतीने पर्यावरणाला घास नाही पण नाही मी उभाटाचा आहे माझा अहंकार केवढा आणि म्हणून अध्यक्ष म्हणून तुमच्यावर येऊ का येतो ना काँग्रेसवर येतो ना काँग्रेसवर पुढे आता बरं झालं तुम्ही सांगितलं त्यांना आटोपतं मग तुमच्यावर येतो अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय माझा अहंकार केवढा तर माझा अहंकार एवढा की त्या ठिकाणी पर्यावरण खातं जे बोलत छ त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय एनजीटी जे सांगते ते छ मुंबई उच्च न्यायालय काहीच नाही सर्वोच्च न्यायालय कोण सर्वोच्च न्यायालय मी म्हणेन ते खरं अध्यक्ष महोदय आणि मग या अहंकारामुळे आजची परिस्थिती आली अध्यक्ष महोदय अहंकारामुळे आजची परिस्थिती आली अध्यक्ष महोदय आणि स्वतःच्या अहंकारामुळे स्वतःच्या पक्षाचे आमदार सोडून गेले मंत्री सोडून गेले ही स्थिती त्या ठिकाणी अध्यक्ष मध्ये आली आणि अध्यक्ष महोदय म्हणून का लहान मुलं आहेत त्यामुळे या अहंकारामुळे मी बोललो वाईट वाटेल या अहंकारामुळे तुम्हाला लात मारून गेला अध्यक्ष महोदय तुम्हाला लात मारून गेले अध्यक्ष महोदय आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय तुमच्याकडे असला तर तो बाबा दुसऱ्याकडे असेल तो कारटा तिकडे गेला तर चोर माझ्याकडे असेल तर माझ्या शिरचा जोर अध्यक्ष महोदय या भूमिका घेऊन माझा संपर्क कशाला करता लपून लपून संपर्क वर्ग कशाला करता अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या धारावीच्या पुनर्विकासाला जे टेंडर बनलं ते सन्माननीय उद्धवजींच्याच मुख्यमंत्री पदाच्या काळात बनलं ज्या अटी अडचणी अटी ठरल्या शर्ती त्या उद्धवजींच्या काळातच ठरल्या या टेंडरला त्या ठिकाणी गती मिळाली ते उद्धवजींच्याच काळात मिळाली ज्या टीडीआर धोरणाचा उल्लेख केला जातोय ते धोरण उद्धवजींच्याच काळात झालं आज मात्र तुम्ही तिकडे गेलात आणि जर इथल्या लोकांनी केलं तर माझ्या हातामध्ये काय मिळेल या भावनेने सगळे अडकले अध्यक्ष महोदय ही परिस्थिती आहे आज मी सांगतो तुम्हाला जे बोलायचं ते बोला तुम्ही मातोश्री चा खर्चा काढायचा तो काढा आणि पण अध्यक्ष महोदय धारावीचा पुनर्विकास याच पद्धतीने झाला पाहिजे अभि नाही तो कमी नाही अशी तिकडच्या लोकांची मनस्थिती अध्यक्ष महोदय राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेलायकॉन प्रेस करायला विसरू नका